अमरावती येथील सायन्स कोर मैदानावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सशक्तीकरण योजना व महिलांसाठी असणाऱ्या इतर योजनांबाबत जनजागृती करण्यासाठी जिल्हास्तरीय महिला मेळावा पार पडला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महाराष्ट्रातील मुली महिलांसाठी सुरू करण्यात येत असलेल्या नवीन योजनेबाबत माहिती दिली आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, महाराष्ट्राला राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा वारसा लाभलेला आहे. या थोर महिलांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचे काम केले आहे. त्यांच्याच विचारानुसार महिलांचा विकास हा आमच्या सरकारचा अग्रक्रम आहे. त्यासाठी महाराष्ट्रात सरकारकडून महिलांसाठी विविध सरकारी योजना राबविल्या जाणार आहेत. जुलै महिन्यात सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना बळ देणारी आहे. पात्र महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येत असून ही योजना निरंतर सुरू राहणार आहे. या योजनेअंतर्गत थेट महिलांच्या बँक खात्यात या योजनेची रक्कम जमा करण्यात येत असल्यामुळे कमी वेळात ही योजना यशस्वी झाली आहे. लाडकी बहीण योजनेसोबतच मुलींना मोफत शिक्षण, अन्नपूर्णा योजनेतून लाडक्या बहिणींना वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर, महिलांसाठी पिंक रिक्षा योजना, बचत गटांना शेतमाल वाहतूक करण्यासाठी वाहन यासारख्या अनेक योजना महिला सशक्तीकरणासाठी राबविल्या जात आहेत. तसेच आपल्या अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी केली आहे. त्यांच्या कार्याची दखल सरकारने घेतली असून त्यांचे मानधन वाढविण्यात आले आहे. त्याचबरोबर त्यांना भाऊबीजेची ओवाळणीही देण्यात येणार आहे. सोबतच अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहन भत्ताही लवकरच दिला जाईल. सरकारकडून लवकरच महिलांसाठी अर्धवेळ कामाची योजना सुरू करण्यात येणार आहे. काम करण्याची इच्छा असूनही घराच्या बाहेर जबाबदारीने अनेक महिला पूर्ण वेळ काम करू शकत नाहीत. अशा मुली महिलांसाठी अर्धवेळ काम करण्याची योजना तयार केलेली आहे आणि लवकरच राज्यात ही योजना सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील काम करण्याची इच्छा असणाऱ्या मुली महिलांना या नवीन योजनेद्वारे मोठी आर्थिक मदत मिळेल, असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले आहे. धन्यवाद.